नमस्कार मित्रांनो, Laxmi nivas मालिकेत पुढच्या भागामध्ये आपण लक्ष्मीचं पात्र आणि तिची रहस्यमय कथा त्याच्याविषयी बघणार आहोत. लक्ष्मी एक शांत संयमी गृहिणी, रोज सकाळी देवघरात बसून मंत्र म्हणते, पण तिच्या डोळ्यात एक वेगळं शांत दुःख लपलेलं आहे. दळवी कुटुंबाची आदर्श सून, प्रेमळ आई, जबाबदार पत्नी, पण कुणालाच माहिती नाही की तिचं खरं नाव काय होतं. तिचं खरं नाव होतं मंजरी आणि ती एक काळी पांढरी गोष्ट स्वतःच्या आयुष्यात गाडून जगत होती. वर्षांपूर्वी ती एका खेड्यात शाळेमध्ये शिक्षिका होती, प्रामाणिक, कडक शिस्तीची. पण एका दिवसात तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. एका विद्यार्थ्यावरती अन्यायाचा आरोप झाला आणि मंजरीचा एका चुकीच्या मौनामुळे त्या मुलाचं संपूर्ण आयुष्य कोसळलं आणि तो मुलगा म्हणजे श्रीनिवास. समाजाने तिच्यावरच शंका घेतली, अफवा पसरल्या आणि तिचं नाव, आत्मसन्मान, आयुष्य सगळं नष्ट झालं. ती गाव सोडून पुण्यात आली आणि तिने नाव बदललं आणि झाली लक्ष्मी. एका महिला आश्रमात तिने दिवस काढले. तिथून एक वृद्ध गृहस्थाच्या मदतीने श्रीनिवासशी तिचं लग्न झालं. घर, संसार, प्रेम सापडलं, पण ती आतून कधीच मोकळी होऊ शकली नाही. त्या गडद आठवणींची सावली रोज तिला छळायची. म्हणूनच तिने एक जुनी वही ठेवली होती, गुलाबी कव्हरची, ज्यात ती मन मोकळं करत रोज काही ना काही लिहायची. एक दिवस तिची मुलगी ती वही शोधून काढते आणि तिच्या डोळ्यासमोर आईचा भूतकाळ जिवंत होतो आणि तो म्हणजे मंजरीचं सत्य. आधी स्तब्ध होऊन ती रडत होती. ती आईला विचारते, आई, हे खरं आहे का? लक्ष्मीचं हृदय हलतं आणि ती पहिल्यांदा पूर्ण कथा सांगते. कसा समाजाने तिच्यावरती अन्याय केला, कसा तिने गप्प राहून तिने माफ केलं. आणि त्या रात्री लक्ष्मी देवासमोर बसलेली असते आणि तिचे डोळे अश्रूंनी भरलेले आहेत. दुसऱ्या दिवशी ती श्रीनिवाससमोर सत्य ठेवते. श्रीनिवास शांतपणे ती वही वाचतो आणि तिचा हात धरून फक्त एवढंच म्हणतो, तू माझी सून नाही, तू माझी बायको नाही, तू माझं संपूर्ण जग आहे. तुझा भूतकाळ माझ्या प्रेमापेक्षाही मोठा नाही. आणि त्या क्षणी लक्ष्मीच्या डोळ्यातून जे अश्रू वाहतात ते फक्त पश्चातापाचे नसतात, हे असतात मुक्तीचे. लक्ष्मी आता फक्त सून, आई, बायको किंवा पत्नी नव्हती. ती एका गूढ, असामान्य पण सत्याला सामोरे गेलेल्या स्त्रीचं प्रतीक झाली होती, जिचं आयुष्यभर एक रहस्य मनात ठेवूनही माया, प्रेम आणि समर्पणाने घर उजळवलं. तिचं खरं रहस्य म्हणजे तिचं धैर्य, तिचं मौन आणि तिचं निखळ प्रेम हेच होतं. पण एका दिवशी तिच्या वागण्यामध्ये वेगळेपणा दिसला. आणि आईला पाहिलं तेव्हा तिच्या हातात एक जुनी वही होती, जी कधी घरात कुणी पाहिली नव्हती. ती वही लक्ष्मीने देवघराच्या मागच्या बाजूला ठेवलेली होती. पण त्या दिवशी काहीतरी तिच्या मनात हललं असावं आणि तिने ती वही उघडली आणि जुनं काळं पांढरं जग तिच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. मुलगी आईच्या नकळत ती वही वाचली आणि ते म्हणजे भावना. पहिलंच पान, मी लक्ष्मी निवास दळवी, पण माझं घर नाव लक्ष्मी नव्हे, माझं नाव होतं मंजरी. मी ह्या घरात सून म्हणून आले खरी, पण ह्या ओळखीमागे मी एक मोठी वेगळं आयुष्य जगलेले आहे आणि ती मोठी ओळख मी लपवलेली आहे. मी एका खेड्यातील शाळेत शिक्षिका होते. माझ्या आयुष्यात एक दिवस असा आला की जिथे मी एका विद्यार्थ्याच्या चुकीवरून निर्णय घेतला आणि त्या निर्णयाने एका कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त झाला. मला दोष नव्हता, पण मी गप्प राहिले म्हणून आजवर मी स्वतःला क्षमा करू शकले नाही. हे वाचताच मुलगी थरथर कापते. नाव बदललं. पुण्याला आले, इथे श्रीनिवास भेटले. त्यांनी मला स्वीकारलं माझ्या हळव्या पण प्रामाणिक स्वभावामुळे. आणि पण त्यांना आजवर खरं काहीच समजलेलं नाही. मी प्रत्येक दिवशी मनात देवाकडे साकडं घालते की एक दिवस ते सत्य उघड झालं तर मी त्यांना गमावू नये म्हणून. त्यावेळी लक्ष्मी घरात परत आली आणि तिला समजलं की वही गायब आहे. ती काही न बोलता परत देवघरात गेली. डोळे मिटले आणि डोळ्यातून पाणी वाहू लागले. त्या रात्री मुलगी लक्ष्मीकडे गेली आणि तिला मिठी मारली आणि ती भावना म्हणते, आई, तू जे काही केलंस ते चुकीचं नव्हतं. तू शांत राहिलीस कारण तुझं मन साफ होतं. पण इतकी वर्ष तू हे एकटीच पचवलंस. तुझ्या मुलांनी, नवऱ्याने तुझ्या भूतकाळाशी तुझा सामना करून दिला पाहिजे होता. तेव्हा प्रथमच लक्ष्मी हसली आणि म्हणाली, कधी कधी आपण कितीही समर्पित असलो तरीही आपली एक चूक आयुष्यभर सावलीसारखी मागे लागते. मी आजवर हे घर माझं मानलं, पण त्या सावलीला आत घेण्याचं धाडस मला झालं नाही. आता वाटतं की वेळ आलेली आहे. दुसऱ्या दिवशी लक्ष्मीने श्रीनिवाससमोर सगळंच सांगितलं. त्यानं ती वही शांतपणे वाचली आणि मग तिचा हात धरून फक्त एकच वाक्य म्हटलं, लक्ष्मी, तू माझ्या घरचीच नव्हे तर ह्या कुटुंबाच्या आत्माची मालकीण आहेस. तुझ्या भूतकाळामुळे माझं आजचं प्रेम कधीच कमी होणार नाही. आणि त्या क्षणी लक्ष्मीच्या डोळ्यातून ओघळलेले अश्रू फक्त पश्चातापाचे नव्हते, ते होते मुक्तीचे. आणि ती होती लक्ष्मीचं रहस्य. ती फक्त एक साधी बाई नव्हती, ती एक अशा स्त्रीची गोष्ट आहे जिनं आयुष्यभर गुपित लपवून सुद्धा घराला वाऱ्याच्या झुळकीसारखी माया दिली आणि जेव्हा वेळ आली तेव्हा धैर्याने त्या सावलीला ती सामोरे गेली. आणि ही आहे ती आपली लक्ष्मी निवासमधली लक्ष्मी. धन्यवाद.